हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी अळूची पानं घेतलेली आहेत मी आणि अळूवडी नेहमीच आपण करत असतो, पण आता काहीतरी वेगळी रेसिपी करूया म्हटलं. तर अळूच्या पानांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर या ठिकाणी मी अळू पानं घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. मीडियम साईजची घेतलेली आहेत, मध्यम आकाराची पानं आहेत, मोठी, खूप जास्त मोठी नाही आणि लहानही नाही. तर आपण आता आतमध्ये जे सारण भरणार आहोत तर ते आपण आधी तयार करून घेऊयात. या ठिकाणी तेल टा तापत ठेवलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये जिरे घातले, मोहरी घातली, त्यानंतर लसूण थोडासा बारीक चेचून घेतलेला आहे, खूप जास्त बारीक नाही करायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे बारीक आणि त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे तेलामध्ये. हळद घालायची आपल्याला अर्धा चमचा, लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा. त्यानंतर बारीक पत्ताकोबी मी चिरून घेतलेला होता तो घातलेला आहे आणि दोन उकळलेले बटाटे त्यामध्ये चिरून घातलेले आहेत. सगळं आपलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आपल्याला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि सगळं असं व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. बटाटा जरी शिजलेला असला तरी पण आपल्याला पत्ताकोबी थोडीशी शिजू द्यायची आहे, म्हणून वाफवून घ्यायची आपल्याला थोडीशी दोन ते तीन मिनटं. त्यानंतर आपण या ठिकाणी आता पुढचं बॅटर तयार करणार आहोत. हे आहे डाळीचं पीठ दोन वाटी, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून आपण त्याचा छान असा घोळ तयार करून घ्यायचा आहे. पातळ, खूप जास्त पातळही नाही, खूप घट्टही नाही, असा घोळ तयार करायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी आता कालून घेते मी, एकजीव करून घेणार आहे सगळं व्यवस्थित. तर पाणी घातल्यानंतर बघा खूप छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर अळू पानं घ्यायचे, उलट बाजूने आपल्याला त्यामध्ये ही भाजी भरून घ्यायची आहे. जे आपण बॅटर आता तयार केलेलं होतं, आपण जे सारण तयार केलेलं होतं ते आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. सगळं एकसारखं आपण मधोमध असं टाकणार आहोत आणि व्यवस्थित भरून घेणार आहोत. त्यानंतर जे आपण डाळीच्या पिठाचा घोळ केला होता ते थोडंसं आपण आळूचे पानं चिकटवण्यासाठी त्याचा वापर करणार आहोत आणि पुढे पण आहे अजून लागणार आहे आपल्याला, तर दोघं साईडला मी असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ते आपल्याला फोल्ड करायचं आहे असं आणि इकडच्या बाजूला पण आपण थोडा लावून घेणार आहोत डाळीचं पीठ आणि ते पण आपण म्हणजे आपल्याला ते चिकटायला मदत होईल अळूचे पानं. त्यानंतर अजून एकदा फोल्ड करून घेणार आहोत आपण आणि अशी आपल्याला सुरळी करून घ्यायची आहे. तर असे सगळे पानं मी आता तयार करून घेते. त्यानंतर मी ते थोडेसे दोन ते तीन मिनटं मी एअर फ्रायरमध्ये त्यांना थोडंसं बेक करून घेतलं. त्यानंतर आपण आता या बॅटरमध्ये गोळवायचे आहेत आणि आपण ते डीप फ्राय करून घेणार आहोत. तर सगळीकडनं डाळीचं पीठ व्यवस्थित लावायचं आपल्याला, हा घोळ व्यवस्थित लावून घ्यायचा आहे सगळ्या बाजूने. आणि नंतर डीप फ्राय आपल्याला करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी बघा, डीप फ्राय करून झाल्यानंतर मी मध्ये असे कट करून घेतले आणि खूप छान झाले होते, खूप मस्त लागत होते, अगदी नेहमीच्या अळूवडीपेक्षा खूप वेगळे लागत होते. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर फ्रेंड्स, नक्की ट्राय करा, खूप छान आहे आणि शेजवान चटणी किंवा सॉससोबत खूप छान लागतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.